सिंदखेड राजा तहसील कार्यालय व किनगाव राजा पोलीस स्टेशन वाळू माफियांना पाठीशी घालत असल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष मधुकर शिंदे यांनी केला आहे. याबाबत वृत्त असे की, सिंदखेड राजा तालुक्यातील राहेरी येथे दिनांक 8 जुलै 2024 रोजी 11:30 वाजता वंचित बहुजन आघाडीच्या वतीने अवैध वाळू माफिया विरोधात ठिय्या आंदोलन केले असता त्या ठिकाणी तहसील व महसूल विभागाने कुठलीच दखल न घेता उलट किनगाव राजा पोलीस स्टेशनचे ठाणेदार व पोलीस कर्मचारी यांनी दडपशाही करून आंदोलन मोडीत काढले व एक प्रकारे वाळू माफियाला अवैध वाळू तस्करीचे परमिटच दिले आहे, असा आरोप वंचितचे तालुका अध्यक्ष मधुकर शिंदे व कार्यकर्ते यांनी केला आहे. सिंदखेड राजा अवैध वाळू माफियाने किनगाव राजा पोलीस स्टेशनच्या हद्दीत अक्षरशः दिवसाढवळ्या हैदोस माजवला आहे. परंतु याकडे ना तहसील लक्ष देते ना पोलीस स्टेशन लक्ष देते. दोन्ही संबंधित विभाग फक्त बागेची भूमिका घेत असून तालुक्यात गोरगरीब जनतेच्या घरकुल बांधकामाला रेती ऑनलाईन पद्धतीने देणार असे शासन म्हणते, परंतु स्थानिक तहसीलची नागरिकांसाठी वेबसाईटच बंद असते व गरिबाला ती रेतीच उपलब्ध होत नाही. परंतु आवाजा सवा भाव दिला की पाहिजे तेवढी रेती भेटते. या वाळू माफियावर कोणीच अधिकारी बोलत नाहीत. एका रॉयल्टीवर 5-6 गाड्या रेती काढतात व अमाप रेती साठा जमा करून ठेवतात व नंतर तोच साठा मनमानी भावाने जनतेला देतात. चोरीची घेऊन जाणारी वाहन एवढे भरधाव असतात की गाव स्टँड, बस स्टँड काहीच बघत नाहीत. एकाही वाहनाला नंबर प्लेट नाहीत. जर कोणी अडवण्याचा प्रयत्न केला व समज देण्याचा प्रयत्न केला तर मद्यधुंद अवस्थेत असलेला गाडीचालक हा अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न करतो व गाडीचालक मालक हे अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करतात. जर नागरिकांनी फोनद्वारे तहसील कर्मचारी किंवा पोलीस स्टेशनला यांना अवैध रेतीचे लोकेशन देण्याचा प्रयत्न केला तर संबंधित दोन्ही विभागाचे कर्मचारी उडवाउडवीचे उत्तरे देतात, परंतु कधीच घटनास्थळी येत नाहीत. उलट एका प्रकारे वाळू माफियांना पाठीशीच घालण्याचा प्रयत्न करतात. वाळू माफियांना जनता त्रस्त झाली आहे, म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ठिय्या आंदोलन करण्याचे तहसीलदार यांना निवेदन देऊनही कुठलीच कारवाई केली नाही. उलटपक्षी आंदोलकाचे आंदोलन पोलीस कर्मचारी अधिकारी यांनी मोडीत काढले व कार्यकर्त्यावर कलम 168 प्रमाणे नोटिसा बजावल्या व काही तास पोलीस स्टेशनला स्थानबद्ध केले. यावेळी मधुकर शिंदे यांनी सांगितले की लवकरच या विरोधात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महसूल मंत्री, गृहमंत्री यांना पक्षाच्या वतीने निवेदन देणार आहोत. यावेळी महेंद्र सोनवणे, रामप्रसाद जायभाये, संदीप आखाडे, अमोल गवई, नानाभाऊ गवई, मधुकर काळे, शेषराव पाटील, नितीन सोनकांबळे, बबलू मस्के, प्रवीण साळवे, शेख जमीर भाई, सुभाष गुळवे, सिद्धार्थ पवार, महेंद्र खरात, नितीन खरात, सदाभाऊ रंदवे, मिलिंद रंदवेसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. सदरील प्रकरणाबाबत आमचे प्रतिनिधी यांनी ठाणेदार संपर्क केला असता संपर्क होऊ शकला नाही. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी शिलवंत इंगळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.